नमस्कार मैत्रिणींनो, Vira फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं प्रिन्सेस कट बेल्ट ब्लाऊजची कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 14 इंचावर 2 खुणा करून घेत आहे. आपल्याला आधी फ्रंट साईडची नाही तर बॅक साईडची कटिंग करायची आहे. आधी आपल्याला कागदावर कटिंग करून नंतर कपड्यावर करायची आहे. शोल्डर घेतलं 5 इंच आणि मुंडा घेतला 5.25 इंच.
इथं आपल्याला 2 इंच किंवा 1.5 इंच इतकं उंची वाढवून घ्यायची आहे आणि प्रिन्सेस कटचा आपल्याला शेप द्यायचा आहे. इथं आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. 2.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे. इथं आपल्याला अर्धा इंच अंतरावर अजून एक प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्याची कटिंग करून घ्यायची आहे, ती कारण त्याच्या चुन्या घोळ वगैरे जास्त होत नाही.
अर्धा इंच इतकं करून घेतलेलं आहे. आपल्याला इथं 1 इंच किंवा 1.25 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडलाही आपल्याला टक्ससाठी आपण अंतर केलेलं आहे ते वाढवून घ्यायचं आहे. वरती 1 इंच आणि खालच्या साईडला मी 1.5 इंच इतकं अंतर वाढवत आहे. बॅक साईडच्या कटिंग केली, बॅक साईडच्या आपण जेव्हा कटिंग केली तेव्हा 1 इंच टक्ससाठी वाढवलेलं आहे, ते पूर्ण कॉपी केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते 1 इंच आणि इथं आपल्याला 1.5 इंच असा 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. हे आपल्याला अंतर मोजून घ्यायचं आहे. हे आलेलं आहे 10.75 इंच आणि इकडच्या बाजूला आपल्याला मोजून घ्यायचं आहे. दोघंही बाजूंचं अंतर सारखं यायला पाहिजे, म्हणजे दोघं भाग कमी जास्त होत नाही. इथं आपल्याला जितकं अंतर आलेलं आहे तिथं खून करून घ्यायची आहे. दोघंही बाजूंचं बरोबर यायला पाहिजे. हे पॅटर्न आपण दोघं ठेवून बरोबर खून करून घ्यायची आहे, कमी जास्त होत नाही. आपण अंतर मोजलेलं आहे तिथं आपल्याला ती तिरकस रेष ओढून त्याची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. आता माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपला हा कागदावर कटिंग तयार झालेली आहे. आपल्याला आता बेल्टची कटिंग करायची आहे. बेल्ट बॅक साईडचा अंतर मोजून घ्यायचा आहे. ते आलेलं आहे 9 इंच. मी 9 इंचावर 2 खुणा करून घेत आहे आणि एका बाजूला 3 इंच आणि दुसऱ्या बाजूला 4 इंचावर खून करून बेल्टचा शेप देऊन घेत आहे. बेल्टचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. बेल्ट हा जॉईंट बाजूला घ्यायचा आहे.
बघून घ्या, मी बेल्ट हे वेगवेगळे केलेले नाही. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. बाही आहे 3 इंचाची, त्याच्यामध्ये मी 1 इंच ॲड केलेला आहे. मुंडा मोजून घेतलेला आहे. मुंडा आहे 6.75 इंच, 6.75 इंच आणि त्याच्यामध्ये मी 1.5 इंच ॲड करून घेतलेला आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. कॅप हाईट घ्यायची आहे 2 इंच, 1.5 इंच किंवा 1 इंच अंतर मोजून घ्यायचं आहे. इथं 1 इंच आणि 2 इंचावर खुणा करून घ्यायच्या आहेत आणि बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. दंडघेर आहे 5.25 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. बाहीची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि फ्रंट साईडचा शेप देऊन घ्यायचा आहे. शेप देताना मध्ये सेंटरला 0.75 इंच इतकं अंतर यायला पाहिजे. 1 इंचाला 2 पॉईंट कमी. मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला अस्तरवर कटिंग करून घ्यायची आहे. मी बॅक साईडची कटिंग नंतर करणार आहे. बेल्ट हा जॉईंट यायला पाहिजे. आता आपण फ्रंट साईडची कटिंग करणार आहोत. आपण कापलेले कागदावरचे पॅटर्न ठेवून पूर्ण कॉपी करून घ्यायचे आहेत आणि त्यांची कटिंग करून घ्यायची आहे. त्यांची कटिंग करून घेतलेली आहे. ती आता आपल्याला कपड्यावर ठेवून घ्यायची. अस्तर आपल्याला कपड्यावर ठेवून बरोबर कटिंग करून घ्यायची आहे. बेल्ट हा आपण नुसत्या कपड्यावर घेऊ शकतो. आपल्याला अस्तर जॉईंट करायचा असला तरीही चालेल, नाही केला तरीही चालेल. बेल्ट आपल्याला वरून जोडायचा आहे, त्याच्यामुळे तो असा जॉईंटच यायला पाहिजे.
दोघंही बाजूंचे बरोबर आपल्याला अस्तर ठेवून वरून त्याच्यावरून Blouse पीस बरोबर ठेवून घ्यायचे आहेत. दोन्ही वेगवेगळे जोडायला जमतात, एका बाजूचे जोडले जात नाही. कटिंग केल्यावर आपण ते बरोबर लगेच ठेवून जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यांच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. आधी आपल्याला मी दोरी पायपिंगचा यूज केलेला आहे. आपल्याला कपड्यावर दोरी पायपिंग ही बरोबर ठेवून घ्यायची आहे. ठेवताना लक्ष असू द्यायचं, पायपिंग ही मधल्या बाजूला यायला पाहिजे. Blouse पीसवर आपल्याला पायपिंग बरोबर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. मी गळ्याकडच्या बाजूला पायपिंग जोडून शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यावर आता आपल्याला बरोबर अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. हळूवारपणे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पायपिंगवर शिलाई जाता कामा नये. शिलाई मारून झालेली आहे. अस्तर आणि Blouse पीस दोघांना आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहेत. अस्तर पलटावून आपल्याला ते बरोबर बघून घ्यायचं आहे आणि पायपिंग ही बाहेरच्या बाजूला आलेली आहे, तिच्यावर आपल्याला काठाकाठाने शिलाई मारून घ्यायची आहे.
आता अस्तरच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तसंच दुसऱ्या बाजूची पण मी पायपिंग जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला आपण प्रिन्सेस कटची शिलाई करून घ्यायची आहे. प्रिन्सेस कटची मी दोघंही बाजूंची शिलाई करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचे जे आपण कापड त्याची कटिंग करून घ्यायची आहे. बरोबर बघून घ्यायचे आहे. दोघंही बाजूंना जोडून पॅटर्न बरोबर ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ते प्रिन्सेस कट जोडून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूकडून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. जर आपला मुंड्याकडच्या बाजूला थोडाफार भाग उरला तर आपण ती कटिंग करू शकतो. मी दोघंही बाजूंना जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला वरून बरोबर ठेवून घ्यायचे आहेत आणि वरून बेल्ट जोडायचा आहे. बेल्ट हा वेगळा कटिंग केलेला आहे, त्याला आपल्याला पायपिंग जोडून घ्यायची आहे. मी बेल्टला अस्तरचा यूज नाही करत आहे. Blouse पीस जाड आहे त्याच्यामुळे अस्तर वापरण्याची गरज नाही. मी बेल्टवरती पायपिंग जोडून घेतलेली आहे. दोघंही भाग सारखे मोजून जोडून घ्यायचे आहेत.
आपण जर असं जोडले तर शोल्डर उतरू शकतं, त्याच्यामुळे मी थोडा मध्ये गॅप ठेवलेला आहे. आपल्याला वरून असा नुसता बेल्ट ठेवून द्यायचा आहे. मध्ये सेंटर बरोबर काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटर काढून आपल्याला तिथं शिलाई मारून घ्यायची आहे आणि बेल्ट जोडताना हा मध्ये सेंटरपासून जोडायला सुरुवात करायची आहे. मी इथं शिलाई जोडून थोडं दोन टाके मारून घेतलेले आहेत. इथं आपल्याला बेल्ट हा बरोबर ठेवून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरपासून शिलाई मारून घ्यायची आहे. हळूवारपणे जोडून घ्यायचा आहे. हा व्ही नेक इथं आपल्याला अस्तर आपण अस्तर पलटवून तसंही जोडू शकतो, पण मला तसं जोडायचं नाही. मी त्याच्यासाठी नुसती पट्टी जोडून घेत आहे. दोघही बाजूंची सारखी कटिंग करून घ्यायची आहे. आपण इथं बेल्टसाठी अस्तर इथं दोघं बाजू सारखे करून घ्यायचे आहेत. बेल्टसाठी अस्तरची कटिंग केलेली होती ती आपण जोडू शकतो. मी साधी पट्टी लावून जॉईंट करून घेत आहे. ही बेल्ट ब्लाऊजची अगदी सोपी पद्धत आहे. व्ही नेक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग अगदी सोप्या पद्धतीने आहे. माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करा.
मध्ये सेंटरला आपल्याला जर गळा जास्त मोठा वाटत असेल तर आपण छोटंसं कापड ठेवून तिथं जॉईंट करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या आणि छान पद्धतीत सांगितलेलं आहे. Thank you.